Hey guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चॅनल जिसका नाम है kahipanha. तर मित्रांनो, नागनाचा सेट चालू आहे आणि आज आम्हाला सेटच्या बाहेर करण्यात आलं आहे, कारण की आमचे सर बोलले की भाई तुम्ही आज आतमध्ये बसू नका, तुम्ही आत बसण्याच्या लायकीचाच नाही आहे. भाई प्रॉब्लेम झाला खूप, आम्ही आतमध्ये बसू नाही शकलो. पण हां, सरांनी आमच्यासाठी स्पेशल जागा नेमली आहे, तर ती जागा तुम्ही बघताल तर तुम्हाला खूप आवडणार. तर चला मग आमची जागा बघायला. बघत राहा व्हिडिओ पूर्ण, स्किप थोडा पण करू नका, कळलं का? बघा. तर मित्रांनो, हे काय आहे तुम्हाला वाटत असेल बस आहे, तर आमची ही जागा आहे. काय करू, सरांनी आम्हाला बसमध्ये बसल्यावर खूप गरम होत असतो. चला मग तुम्हाला आमच्या बसच्या सीटा दाखवतो, कशा कशा प्रकारे सीटा आहेत गरीब माणसांच्या. टाणटाणा, टाणाटाणा. या बघा,
असा तो सीन झालेला आहे. पैसे नाही बाकी बघा तू.
या बघा गाईस, हे आमचे पाटील, पाटील एक नंबर करून पाटील आमचे बसले आहे, आपल्या आपल्यामध्ये आपल्या मैत्रिणीशी बोलत आहे.
ब्लॉगिंग वॉगिंग सब स्टार्ट हो गया.
आणि हे आमचे दिल मांगे मोर, आमच्या सेटमधले इम्रान हाशमी, कोशू भाई. कोशू भाई, आपका नाम बता जरा.
कोशधर्म.
कोशू धर्म त्यांचं नाव आहे, पण त्यांचं कॅरेक्टर आहे, पण त्यांचं नाव दुसरंच आहे. तुमचं नाव सांगावे.
राकेश मंत्री.
राकेश मंत्री, आमच्या सेटचा इम्रान हाशमी भाई आपला. हे बघा आमची, आम्हाला जागा बघा ना, किती म्हणजे गरीब जागा दिली आम्हाला, आमच्या जागेवरून हकलून देण्यात आले.
सेटचा इम्रान हाशमी म्हणतोय तो त्याला.
बघा हे गरिबांसाठी जागा कशी आहे आमची. बाहेरून बस दिसते पण आतमध्ये अशी गरीब लोकांसाठी एवढी जागा ठेवली आहे.
गरीब काय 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 बोलले?
अजून तुम्हाला गरिबांची अजून दाखवतो आणि स्पेशल गरिबासाठी बाथरूम दाखवतो तुम्हाला. भाई तुम्ही बाथरूम बघितलं ना, भाई, वा, वा, वा. तुम्ही बाथरूम बघितलं ना, तुम्ही हागाचा विसरून जाता. ही बघा, हे बघा ऍपलची बाथरूम भाई, एक number. Thank you so much. अशी जागा आम्हाला पुन्हा पुन्हा मिळावी. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला कशी आज जागा तुम्हाला नक्की आवडली असेल. इथं बघा एक नंबर भाई. व्हॅनिटी मी तर भरपूर बघितल्या, पण भाई अशी व्हॅनिटी भाई मी एकदाच बघितली, म्हणजे पहिल्यांदाच बघितली. चला आता तुम्हाला दुसरं काही दाखवतो.
अरे.
मग काय
टाणटाणा, हे बघा डिझाईन. म्हणजे यार भाई, बाथरूमला जायला म्हणजे डिझाईन बघून जायला लागतं.
या या, करा करा.
हे बघा अजून एक रूम. हा रूम आपण लॉक करू शकतो. हे बघा AC. हे आर्टिस्ट आहेत आमचे कुठले तरी. भाई जागा एक नंबर आहे. कशी आहे जागा भाई. मी आता थोडीशी माझ्याशी बोला भाई, आता कशी आवडली आमची जागा भाई?
तर खरंच सांगा.
Thank you so much अशी व्हॅनिटी दिल्याबद्दल. कारण की आम्ही व्हॅनिटीमध्ये खूप बसलो, पण अशी व्हॅनिटी ना भाई पहिल्यांदाच बघितली आणि एकदम भारी. आवडली का नाही तुम्हाला? नक्की आवडली असेल ही व्हॅनिटी भाई. नागनाथचं सेट आहे भाई, gathanavnathachi सिरियलचं नावच एवढं मोठं झालं. अशी जागा आम्हाला मिळायलाच पाहिजे. आजचा ब्लॉग तुम्हाला आमची जागा म्हणजे आम्हाला कशाबद्दल, आम्हाला घर आमचा जो सेट आहे तिथं आमचं राहण्याची जागा आम्हाला सरांनी काढून टाकलं त्या जागेवरून. ती जागा आम्हाला एवढी भारी भेटली ना भाई, सांगू नाही शकत तुम्हाला. अरे एक नंबर जागा भाई. असं जर जागा भेटली ना भाई, आम्ही तर सरांना सांगन, सर आम्हाला रोज रोज त्या जागेवर हटवावं. या जागेत बघा जरा कशी आहे. आम्हाला चालेल, आम्हाला बस चालेल आम्हाला. आम्ही असं नाही आम्हाला की मोठी मोठी जागाच पाहिजे, आम्हाला बस चालेल आणि हीच बस चालेल सर, दुसरी नको. ही बस थोडी चांगली आहे ना सर. तर आजचा हा ब्लॉग आम्हाला घरातून बाहेर काढल्यामुळे कसं आमचे हाल झालेत, कसं आम्हाला बसायला जागा नाही आहे, दिसते ना तुम्हाला. हे बघा जागा, आम्हाला बसायला जागा नाही आहे. त्यामुळे हा ब्लॉग बनवण्यात येत आहे आणि आपण दुसऱ्या रूममध्ये ट्रान्सफर झालो आहे. खतरनाक, माइंड ब्लोईंग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार, कारण की चला भेटूया आता <clears throat> दुसरं काही नवीन. यो यो. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि इकडे
you know हे आमचे दिल मागे मोर काय बोलणार आहे, त्यांच्याशी जरा संवाद करा.
व्हिडिओ बघताना असेच बघत राहा आणि आमच्या लकूवर भरभराट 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 प्रेम करत राहा. आमचा लकू म्हणजे famous actor Milind Shinde sir यांच्यासोबत तुम्हाला गाथा या नवनाथांच्या मालिकेत आपण तुम्ही पाहत असाल रोज याला लखू लखू the killer, the south hero, one of the industry in Marathi industry.
Thank you, thank you. या <laughs>
बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओ घेऊन असेच आणि let's and bye.